जय जय रघुवीर समर्थ. मानवीय जीवनाचा केंद्रबिंदू म्हणजे आपलं चैतन्य, त्याला समर्थ रामदास स्वामी आत्माराम असं म्हणतात. जवळजवळ वयाच्या तेहत्तराव्या वर्षी त्यांचं देहावसान झालं आणि या पूर्ण कालावधीत त्यांनी जवळजवळ छत्तीस हजार ओव्यांची काव्यरचना केली आणि संपूर्ण दासबोध ग्रंथ लिहिल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की जर इतका मोठा ग्रंथ कोणी नाही वाचला तर एक छोटंसं सूत्रात्मक पुस्तक आणखीन रचना करावी, त्याचं नाव आत्माराम असं आहे. तर समर्थ स्वामी त्या पुस्तकात सांगतात, अरे तू कोण कोणाचा आणि आला कोठुनी हे जाणून घेशील तेव्हाच तुझ्या मनात समाधान बाणेल. आणि हे जाणून घेण्याकरता ते फक्त पाच समासांची रचना करतात. जिथे दासबोधात त्यांनी दोनशे समास लिहिले तिथे आत्माराम ग्रंथात फक्त पाचच समास लिहिले. पहिला स्तवनाचा, दुसरा माया निरूपण आणि तिसरं ब्रह्मनिरूपण, चौथं साधना निरूपण आणि पाचवं स्वरूपानुभव निरूपण. स्तवन अर्थात देवी देवता यांना स्मरण करून पुढे चालायचं माणसाने आणि त्यानंतर संपूर्ण संसार म्हणजे ही एक माया हे समजून घ्यायचं. विवेक आणि वैराग्य याबरोबर त्यागाचंही काय महत्त्व आहे ते या ग्रंथात त्यांनी सांगितलं. आणि त्यानंतर ब्रह्म म्हणजे काय ते कसं जाणावं हे साधन निरूपणात सुचवतात. आणि स्वरूपानुभव घडल्यावरती माणसाला कशी प्रचिती येईल याबद्दल सांगतात. मुख्य ते पाच बिंदूंचा उल्लेख करतात की प्रत्येक माणसाला या जन्मात आत्मचिंतन हे महत्त्वाचं आहे आणि हे सद्गुरूंच्या सान्निध्यात अभ्यासावं लागतं. निर्मूळ करावं मीपणासी आणि आपणासी तू जाणीशी, हे दोन बिंदू नंतरचे. आणि मग अद्वैत ज्ञान, सर्व साक्षी ज्ञान ह्याचं विज्ञान समजून घ्यायचं आणि मग चैतन्य, प्रकाश, आनंद हे सगळे स्वरूपानुभव घ्यायचे आणि तेणे पाविजे समाधान. ही रामदास स्वामींची मुख्य कळकळ जी प्रत्येक माणसाने ध्यानात घेऊन परत ध्यान मार्गाने आणि समाधीला कसं उपलब्ध व्हावं हे जाणून घ्यावं. प्रत्येक माणसाला असं वाटतं की समाधी आणि ध्यान म्हणजे ही एक दुर्मिळ गोष्ट आहे, पण थोडं लक्षात घेण्यासारखं आहे की जुन्या काळात जेव्हा एखाद्या गंतव्याला जायचं असेल तर माणूस पहिले पायी जायचा, मग बैलगाड्या आल्या आणि आता जेट विमान आलं. त्याच प्रकारे चैतन्याला गती देण्याकरता गतीने पुढे जाण्याकरता बरेच ध्यान पद्धती विकसित झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये योगसुद्धा समावेश झाला आहे आणि म्हणूनच पाच मिनिटाचं ध्यान, वीस मिनिटाचं ध्यान हे फारच प्रभावकारी सिद्ध झालं आहे. आणि ते करून करून सतत अभ्यासून तुम्हाला निश्चितच ब्रह्म म्हणजे काय, मी म्हणजे कोण ह्या सगळ्याची जाणीव होऊ शकते. जय जय रघुवीर समर्थ.